झी मराठी वाहिनीवर येत्या अकरा ऑगस्टला दोन मालिका प्रक्षेपित केल्या जाणार आहे. यामध्ये सायंकाळी साडेसात वाजता तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघांतलीही तुटेना ही मालिका असणार आहे. तर अभिनेत्री शिवानी सोनार हिची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या सायंकाळी साडेसात वाजता पारू ही मालिका दाखवली जाते, तर साडेनऊ वाजता शिवा ही मालिका प्रक्षेपित केली जाते. तर मग या दोन नव्या मालिकांसाठी पारू आणि शिवा या मालिकेच्या वेळेत बदल असणार आहे. याबद्दलची माहिती सध्या समोर आली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही मालिका बंद होणार नाहीत, या मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे. झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद होणार आहे, तर या मालिकेच्या जागी शिवा किंवा पारू या मालिकांपैकी एक मालिका दाखवली जाईल. तर लक्ष्मी निवास ही मालिका एक तास प्रसारित होते, तर ती अर्धा तास दाखवली जाईल आणि त्यानंतर कोणती तरी एक मालिका प्रसारित होऊ शकते. त्यामुळे पारू आणि शिवा या दोन्ही मालिका बंद होणार नाहीयेत, तर मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे. एकंदरीतच अकरा ऑगस्टला झी मराठीवर एकंदरीतच अकरा ऑगस्टला झी मराठीवरील मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे. तर झी मराठीवरील दोन नव्या मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.